हाती कुठार वामन, कुठार म्हणजे कुऱ्हाड, घेऊन लेखणीची हाती कुठार वामन, केलेस विषमतेच्या वर्मी प्रहार वामन, केलेस विषमतेच्या वर्मी प्रहार वामन. आणि खडकाळ भुवरीही फुलले शिवार हिरवे, खडकाळ भुवरीही खुलले शिवार हिरवे, तू पेरले भीमाचे जेव्हा विचार वामन, तू पेरले भीमाचे जेव्हा विचार वामन. आणि कळपात मेंढरांच्या रमलेत वाघ काही. कुठे गेले साबळे सर? आठवले ना? मेंढरांच्या रमलेत वाघ काही, खपला तुला कधी ना असला प्रकार वामन, खपला तुला कधी ना असला प्रकार वामन. आणि तू मैफलीत भरले होतेस रंग जे जे. वामन दादा, तू मैफिलीत भरले होतेस रंग जे जे, होती निळी तयांना सुंदर किनार वामन, होती निळी तयांना सुंदर किनार वामन. आणि गेलास ठेवूनी तू गोडी अवीट ज्याची, गेलास ठेवूनी तू गोडी अवीट ज्याची, त्या मोहळातला मध जो ना संपणार वामन, त्या मोहळातला मध ना संपणार वामन. वामनदादाचं मोहळ नावाचं पुस्तक आहे, आहे बाहेर विक्रीला. तारा न गंजल्या वा पडल्या ढिल्या कधीही, तारा तारा न गंजल्या वा पडल्या ढिल्या कधीही, होती तुझी सुरातच कायम सतार वामन, होती तुझी सुरातच कायम सतार वामन. खोदून तण दुहीचे तू पिकविलीस एकी, खोदून तण दुहीचे तू पिकवलीस एकी, समतेस पोसणारा तू कास्तकार वामन, समतेस पोसणारा तू कास्तकार वामन. आणि विद्रोह बार ज्यांच्या तू लाविला बुडाला, विद्रोह बार ज्यांच्या, विद्रोह बार ज्यांच्या तू लाविला बुडाला, उद्ध्वस्त होत गेले मग वर्ण चार वामन, उद्ध्वस्त होत गेले मग वर्ण चार वामन. केलेस विषमतेच्या वर्मी प्रहार वामन. आणि एक शेर बघा की खजिना तुझा जगाला देईन वाटून मी, खजिना खजिना तुझा जगाला देईन वाटून मी, केलास गौतमाशी पक्का करार वामन, केलास गौतमाशी पक्का करार वामन. आणि वामन दादा तुमच्या चरणी हा शेवटचा शेर की बिजली समान होती चौफेर जी कडाडत, बिजली समान, बिजली समान होती चौफेर जी कडाडत, वाणीस त्या तुझ्या घे मुजरा त्रिवार वामन, वाणीस त्या तुझ्या घे मुजरा त्रिवार वामन, केलेस विषमतेच्या वर्मी प्रहार वामन, केलेस विषमतेच्या वर्मी प्रहार वामन, केलेस विषमतेच्या वर्मी प्रहार.